हा खोपोलीवरून रस्ता आला आहे व या बाजूला पेनला गेला आहे आणि या बाजूने आपणाला लेणी पाहण्यासाठी जा खारबाची वाडी आहे, एक पाच किलोमीटर लांब आहे. आपण सकाळी पहाटे पुण्याहून लवकर निघालो व वाकरूळच्या दिशेने आपण आता जात आहे. वाकरूळ या ठिकाणी आपणाला खूपच सुंदर आणि सहा महिने पाण्यात असणारा समूह पाहण्यासाठी जायचा आहे. खारबाची वाडी या गावामध्ये आपण आता पोहोचून जातो व खारबाच्या वाडीपासून थोडंसं आपणाला खाली उतरायचं आहे, त्या ठिकाणी लेणी आहेत. खारबाच्या वाडीतून थोडं खाली आल्यानंतर असा रोड आहे व या रोडने आपण आता सरळ लेणी पाहण्यासाठी जात आहे. पंधरा ते वीस मिनटं आपणाला लेणी पाहण्यासाठी लेणीपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागेल. याचा खाली उतरून आपणाला आता या असं जायचं आहे व सरळ असंच उतरून ह्या वगळीतून आपणाला जायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं आपणाला लेणीपर्यंत पोहोचण्यासाठी लागतील. एक धरणात आहे, सहा महिने पाण्यामध्ये व सहा महिने आपणाला या लेणी पाहता येतात. जसे आपले पळसनाथाचे मंदिर आहे किंवा कुगावचा भुईकोट किल्ला व वाघेश्वर मंदिर आपल्या तिकोना किल्ल्याजवळ, तसेच कांबळेश्वर मंदिर जे आहे तसंच आहे हे सुद्धा. वाडीतून आल्यानंतर एक अशी विहीर आहे. विहिरीपासून आपणाला लेफ्ट साईडला असा रस्ता गेला आहे. या रस्त्याने सरळ लेणी पाहण्यासाठी जायचं आहे. व्यवस्थित अशी मळलेली पायवाट आहे. पायवाटीमधून पहिला खाली उतरून आल्यानंतर आत्ता जी आपण विहीर पाहिली हा पहिला पॉईंट आहे व या ठिकाणापासून सरळ लेणीच्या दिशेने जायचं आहे. आता या खाली उतरून सुद्धा आपण जाऊ शकतो. त्या ठिकाणावरून सुद्धा जाण्यासाठी मार्ग आहे. पुण्यापासून साधारण एकशे वीस किलोमीटर लांब पेण तालुक्यामध्ये या लेणी येतात, रायगड जिल्हा. तीन लेणी समूह आहे. याचा.
दहा ते पंधरा मिनिटाच्या चालीनंतर हेटवणे डॅमचे बॅकवॉटर आपणाला पाहायला भेटत आहे. व्यवस्थित आणि विहंगम दृश्य आता आपणाला या धरणाचे पाहायला भेटत आहे. अजून साधारण एक दहा मिनटं तरी लागतील आपणाला पोचायला. व जागोजागी आपणाला ॲरोसुद्धा दाखवण्यात आले आहेत. असे ॲरो दाखवण्यात आले आहेत, त्यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता फारच कमी आहे. असा हा परिसर. असे खाली जायचं. लेणीकडे जात असताना दुसरी खूण म्हणजे हे दोन आंब्याची झाडे. ही दोन आंब्याची झाडे व्यवस्थित लक्षात ठेवून आपणाला आता सरळ पुढं जायचं आहे. एक पाच मिनिटात लेणीपाशी पोहोचून जाऊ. हा जो भाग आहे या ठिकाणी आपणाला पुढे गेल्यानंतर लेफ्ट टर्न मारायचा आहे. हे पहा, हे असं जायचं आहे आपणाला. धरणाच्या या अंतिम टप्प्यात आलो आपण लेणीच्या जवळ. वीस मिनटं झाली आपण गावापासून सुरुवात केली होती. त्या ठिकाणी पाहू शकतो आपण, तिथून ट्रेक चालू केला आहे व आता पोचत आहे लेणीच्या जवळ. जवळच आहे लेणी. असा ॲरो दाखवला आहे. धरणाचं पाणी कमी झालं आहे, त्यामुळे खाली पाहू शकतोय आपण मासं पकडताना मुलं दिसत आहेत. हे पहा ॲरो.
हेटवणे डॅमचा विहंगम नजारा पाहत आपण आता आलो आहे लेणीपाशी. या ठिकाणी खाली पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात जनावरे पाणी पिण्यासाठी या ठिकाणी पोहोचत आहेत व आपण आपल्या लेणीपाशी पोचून गेलो. पहा, या अशा प्राचीन पायऱ्या सरळ वर आल्यानंतर असं या रस्त्याने हे पाहू शकतो. अशा या प्राचीन पायऱ्या आपणाला पाहायला भेटतात व प्राचीन पायऱ्यापासून उजव्या हाताला आपणाला या बाजूला जायचं आहे. त्या ठिकाणी युटर्न दिला आहे, युटर्न घ्यायचा आहे आपणाला. ह्या अशा ठिकाणी आपल्या पुढील पुढील बाजूस लेणे आहेत. तर आपण आता विहंगम दृश्य पाहत आहे. प्राचीन पायऱ्या पाहून सरळ या रस्त्याने आपणाला युटर्न घेऊन लेणीकडे जाण्याचा मार्ग आहे. याला वाकळच्या लेणी किंवा भोगावती लेणी असे बोलले जाते. अर्धा तासाच्या चालीनंतर आपण पोचून गेलो आपल्या लेणीपाशी. समोरच्या बाजूस आपल्या ह्या लेण्या आहेत, दिसायला लागले आहेत आपणाला. आता तीन लेणी समूह आहे. पाणी एवढं कमी झालं आहे पाणी आता.
प्रथम एक असं लेणं आहे. अर्धा तासाच्या प्रवासानंतर आपण पोचून गेलो लेणीमध्ये. हे पहा, हे असं लेणी समूह आहे. दोन स्तंभ आहेत असे कोरीव नक्षीकाम आहे. असं कोरीव नक्षीकाम आपणाला आपला तोरणा किल्ला आहे. तोरणा किल्ल्याच्या तिथं कापूर लेणं आहे, ते बऱ्यापैकी पाण्यामध्येच असतं. त्या ठिकाणी आपणाला असं पाहायला भेटत आहे व हे या लेण्याचा अंतर्भाग, याला वाकरूळचं लेणं किंवा भोगावती लेणं असं बोललं जातं. आणि समोर हेटवणे डॅम मंदिरातून पाहायला भेटत आहे.
एवढ्या तीनच आहेत ना लेण्या?
हो हो. वाकरूळ वाकरूळ गाव वाकरूळ गावापासून साधारण आठ पाच किलोमीटर प्रवास केल्यानंतर आपणाला खारबाची वाडी हे गाव आहे व खारबाच्या वाडीपासून साधारण अर्धा तासाचा ट्रेक करून आल्यानंतर आपण आपल्या लेणीपाशी पाहून पोचून जातो. सहा महिने पाण्यात व सहा महिन्यानंतरच ओपन होणाऱ्या या अप्रतिम आणि सुंदर लेण्या आहेत, ते आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. खाली पाहिले तर आपणाला हेटवणे डॅम पाहायला भेटत आहे व हेटवणे डॅमच्या या बॅकवॉटरमध्ये हे लेणं आहे. तीन लेण्यांचा समूह आहे. सुंदर आणि अप्रतिम कोरीवकाम नक्षीकाम आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूपच अद्भुत. परंतु यासाठी येण्यासाठी आपणाला पावसाचे दिवस गेल्यानंतर कमीत कमी माझ्या माहितीनुसार डिस नोव्हेंबर डिसेंबरनंतर या ठिकाणी ह्या लेण्या पाहण्यास भेटत असतील. त्याच्या अगोदर आपणाला या लेण्या पाहायला भेटत नाही, कारण पाणी हे पूर्ण या लेण्यामध्ये भरून जातं. अशा या अप्रतिम लेण्या आपण पाहत आहे. तर चला पाहू भोगावती लेणी अथवा वाकरूळच्या लेणी. हा एक लेणी समूह आहे, हा एक लेणी समूह व त्याच्या बाजूला अजून एक लेणी समूह, तीन लेणी समूह आहे.
ही लेणी साधारण सातव्या ते आठव्या शतकात कोरलेली असावी. लेणी अर्धवट आहे, पाण्याची अजून काही व्यवस्था नाही दिसत आहे, पाण्याचं टाकं वगैरे अजून काही नाही आहे. साधारण असं नक्षी कोरीवकाम सातव्या शतकानंतरच्या लेणीतच पाहायला मिळतात, म्हणून ही सातव्या आठव्या शतकात कोरली असावी. आणि धरण झाल्यानंतर पाण्यात गेल्यामुळे जास्त लोक इथे येत नाही. असं बहुतेक स्तंभ आपल्याला तोरणागडावरील
कापूर लेणं.
कापूर लेण्यात आणि बऱ्याच ठिकाणी पा पाले लेण्यात पण पाहायला मिळतात. स्तंभावर बऱ्यापैकी कोरीवकाम केलेलं आहे. साधारण ही महायान लेणी प्रकारात मोडते, त्यामुळं या लेण्यांचं महत्त्व जास्त आहे, कारण की महायान लेणीतच जास्त करून आपल्याला कोरीव प्रकार पाहायला मिळतो. आणि शेजारच्या <clears throat> एक खोली कोरलेली असून दुसरीकडची खोली अर्धवट सोडलेली आहे. आणि हा पाण्यापासून जवळ धरण झाल्यानंतर पाण्यात गेल्यामुळं तर आपल्याला साधारण डिसेंबर किंवा जानेवारी नंतरच ह्या पाहायला मिळतात. उन्हाळ्यात आला तर भरपूर भरपूर चांगला वातावरण इथं पाहायला मिळतं.
हे जे अर्धवट या बाजूचं आहे तिसरं लेणं ते पाहू. हे सुद्धा अर्धवट आहे, छोटंसं आहे. या ठिकाणी शिलालेख वगैरे काही नाही. आतील भाग असं. आता हे पहा, हेटवणीचा हा विहंगम नजारा अप्रतिम सुंदर. वाकरळ किंवा भोगवती ह्या लेण्या आता आपण पूर्ण पाहिल्या आहेत व आपण आता ह्या लेण्या पाहून आपण आता पुन्हा जाऊ. माझ्या पाठीमागं या बाजूला पाहिलं तर सुंदर आणि विहंगम दृश्य. आज आम्ही ही लेणी पाहण्यासाठी आलो आहे. चल पुन्हा एकदा व्यवस्थित पाहून घेऊ हे लेणी. याच एक लेणी आपण पूर्ण डोंगराला त्या बाजूने जाऊन असं पुन्हा रिटर्न आलो होतो व आता आपण ही लेणी पाहून या रस्त्याने जाणार आहे. म्हणजे अगोदर ज्या रस्त्याने आपण आलो त्या रस्त्याने आला तर आपला या ठिकाणी असं जे पायऱ्या कोरल्या आहेत कातळात त्या पाहायला भेटतात व जाताना आपण या मार्गाने जात आहोत. पाहू शकतो असं ह्या रस्त्याने आला तर लगेच पोचून जातो आपण, जवळ आहे पहिल्या रस्त्याच्या मानाने. तो थोडा लांब चालत जावं लागतं आपणाला.
या गळीतून जवळ रस्ता आहे, जाताना सुद्धा आपण व्यवस्थित दाखवू, म्हणजे दोन्ही बाजूनी येण्यासाठी अडचण येणार नाही. आपण वरच्या रस्त्याने गेलो होतो, या रस्त्याने आपण सरळ समोर त्या ठिकाणी आपल्या भोगावती लेणी किंवा वाक्रुळच्या लेण्या पाहायला भेटत आहेत. अशा असा या ठिकाणी एक छोटा ओढा आहे. ओढा क्रॉस केल्यानंतर आपणाला सरळ असा रस्ता आहे, त्या रस्त्याने चालत राहायचे येताना. समोरही आंब्याचं झाड आहे व आंब्याच्या झाडापासून सरळ पुढे आल्यानंतर हा रोड गेला आहे. ह्या रोडने सुद्धा आपण जाऊ शकतो, परंतु हा जो रोड आहे हा कमी वेळात आपणाला लेणीपर्यंत घेऊन जाणार आहे. तर हे लक्षात ठेवा. हे आंब्याचं झाड आहे, ह्याच्यापासून थोडं पुढे गेल्यानंतर ह्या ह्याच्या गळीतच आहे. राईटला गेल्यानंतर पाच मिनटात लेणीपर्यंत जातो. याही रस्त्याने आपण जाऊ शकतो, त्याला दहा मिनटं लागतील आणि या रस्त्याने पाच मिनटात पोहोचून जातो.
उमराचं झाड आहे.
हो. लेणी पाहून झाल्यानंतर एक मनात आनंद घेऊन आपण परतीच्या प्रवासाला जात आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण या गावातील खूपच सुंदर आणि अतिशय देखणी घरे पाहत आहेत. एक समान अशी या घरांची बांधणी आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य परिसरात असणारी या गावातील आपण घरे पाहत आहेत. प्रत्येकाने या लेणीसोबत गावातील घरे आवर्जून पाहावे हीच एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.